नागपूरमध्ये आज अंगणवाडी सेविका मदतनीसांचा मोर्चा हा धडकलेला आहे. हिवाळी अधिवेशनात मानधनवाढ, सरसकट प्रोत्साहन भत्ता, पेन्शन ग्रॅज्युटीची मागणी तसेच वेतन श्रेणीत सामावून घ्या अशा अनेक मागण्यांसह अंगणवाडी सेविका मदतनीस या रस्त्यावर उतरलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकताय, हजारो संख्येने अंगणवाडी सेविका मदतनीस या नागपूरमध्ये झालेल्या आजच्या मोर्चामध्ये सामील झालेल्या आहेत. अंगणवाडी अंगणवाडी सेविका मदतनीसांना इतर शासकीय योजनांची कामे लावू नयेत अशी देखील मागणी याच्यामध्ये करण्यात आली. पाहूया संपूर्ण सविस्तर बातमी. असेच अंगणवाडीचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी तुम्ही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त अंगणवाडी सेविकाताईपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा. एका अंगणवाडी सेविका काय म्हटलंय त्यांचं मत इथं जाणून घेऊया.
गाव नागपूर इथून आली अंगणवाडी सेविका आहे. आजचा आमचा मोर्चा असा आहे की जो आम्हाला प्रोत्साहन भत्ता दे- देता दिला जातोय तो पगारात जो जी आर पंधरा हजाराचा काढला, प्रोत्साहन भत्ताचा निकष आम्हाला हे लागूच नाही. आम्हाला डायरेक्ट पंधरा हजार रुपये आम्हाला महिन्याला मानधन हवा आहे आणि जास्त अंगणवाडी सेविका काम करून त्यांना मानधन म्हणजे प्रोत्साहन भत्ता येत नाही आहे. आम्ही शंभर टक्के काम करून काही जणांना प- चौदाशे, काही जणांना सोळाशे, तर काही काही कोणाला काहीच मिळत नाही आहे. हे आमच्या सगळ्यांना अन्याय होत आहे. त्याच्यामुळे आम्हाला सरसकट पंधरा हजार रुपये शासनाने आम्हाला मानधन देण्यात यावे असं आम्हाला म्हणणं आहे. प्रोत्साहन वेतन हवं आहे आम्हाला आणि आमच्या आ- मानधन नको, आम्हाला वेतन हवं आहे आणि अख्खं पेन्शन हवं आहे, ग्रॅज्युटी हवी आहे आम्हाला. आणि आमच्या अतिशय म्हणजे प- कामाचा भडीमार होत आहे. प्रत्येक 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 योजनेचा आम्हाला आमच्यावर अं, म्हणजे अंगणवाडी काय कुठलंही काम असं फुकटात अंगणवाडी सेविका काम करायला तयार आहे असे त्या करून ठेवलं आहे. म्हणजे आमची गत अशी गता करून ठेवली आहे की सालाचा गडी सालाच्या गडीप्रमाणे दिवसभर कामच करा, कामच करा, मोबदल्याची अपेक्षा करू नका, असं या सरकारने आमचं करून ठेवलं आहे. त्याच्यामुळे आम्हाला सरकारला हात जोडून विनंती आहे की आमच्या कामाचा भरपूर असा मोबदला द्या, कमीत कमी तीस हजार रुपये महिन्याला मानधन द्या आणि बाहेरच्या योजनांचा भडीमार आमच्यावर करू नका. आमच्या चिम- चिमुकल्या मुलांना जे आहे त्यांना जे आम्ही पूर्वप्राथमिक शिक्षण देतो त्यांना काय त्यांच्याकडे लक्ष द्यायला मला वेळ द्या असं मला शासनाला विनंती आहे.